नमस्कार मंडळी, आज बनवणार आहे मस्त अशी लुसलुशीत भाजी. कशाची? शेपूची. शेपूची भाजी आणि भाकरी बनवणार आहे. जेव्हा आपण भाकरीसोबत शेपूची भाजी खातो ना, तर थोडं जास्त तिखट टाकायला लागतं. जसं पोळीसोबत जास्त तिखट टाकण्याची गरज नाही आहे, कारण पोळीसोबत जास्त तिखट भाजी नाही लागत आहे. तर म्हणून मी इथे काय केलं, सात आठ मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या मिक्सरला वाटून घेतल्या आणि कढईत तेल घातलं, जिरं मोहरी घातली आणि मिरची छान फ्राय होऊ दिली. नाहीतर ह्याच्यासोबत तर फ्राय होणार असती, पण मिरची फ्राय नाही होत, शिजते, कारण याचं पाणी सुटते ना, तर भा मिरची शिजणार. तर म्हणून मी आधी फ्राय करून घेतली, तिला छान तेलात तळून घेतली आणि इतकी लुसलुशीत भाजी दिसत होती ना, फ्रेश अशी. जेव्हा आणल्याबरोबर भाजी केली ना, तेव्हा वेगळीच दिसते आणि तिची टेस्टही वेगळीच येते. तर दोन तीन दिवस जर भाजी ठेवून दिली तर छान नाही लागत आहे ना. मला तर अशी फ्रेश भाजी आवडते, पण काय करणार, आठवडाभरचा बाजार आणून ठेवावा लागतो मुलांच्या टिफिनसाठी रोज एक. तर म्हणून आणून ठेवलेली होती आणि आणल्याबरोबर मी भाजी बनवलेली. तर मग मुलांना शाळेत पोळ्या केल्या शाळेत नेण्यासाठी आणि खाऊन जातील म्हटलं भाकरी आणि भाजी. तर या एक वाटी ज्वारीचं आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठाने कशी पांढरी शुभ्र भाकरी येते आणि छान जेवढी पातळ करायची तेवढी पातळ होते. जाड भाकरी मुलं खात नाहीत, तर म्हणून म्हटलं थोडंसं आपण पीठ घालावं. आणि पीठ तांदळाचं पीठ जर घातलं तर भाकरी जरा मऊ होतात. तर मऊ भाकर साहेबांना चालत नाही, साहेबांना अशी कडक भाकर लागते. आणि त्यांनी म्हणतात की मला फक्त ज्वारीच्या पिठाचीच भाकरी कर, तांदळाचं पीठ न घालता. तर त्यांच्यासाठी वेगळी केलेली. तर इथे मुलांना मी थोडंसं तांदळा तांदळाचं पीठ घालून केलं, कारण मग थोडीशी प पातळी होते आणि खातातही मुलं गरम गरम. तर इतक्या सुंदर भाकरी झालेल्या. एक पाच सहा दिवस झाले व्हिडिओ मी अपलोड केलाच नाही. हा व्हिडिओ सोमवारचा आहे, पण काही वेळ भेटलाच नाही. पंचमीला माहेरी गेल्यामुळे थोडीशी घाई राही झालीच आहे. तिकडे काय मेळ लागत नाही आईकडे व्हिडिओ बनवण्याचा, एडिटिंग करण्याचा आणि टाकण्याचा, ते फार राहतं. मोबाईल हातात दिसलं की पप्पा रागवतात, तर म्हणून मी ती मोबाईल हातातच घेत नाही तिकडे. तर शॉर्ट पण नव्हता आणि काहीच नव्हता. वाटलं कुठला तरी व्हिडिओ घ्यावं आणि अपलोड करावं की सांगावं मी माहेरी आहे, पण नाही, ते पप्पांना जमतच नाही आमच्या. तर म्हणून काही व्हिडिओ वगैरे घेतला नाही. पाच सहा दिवस काही मी व्हिडिओ अपलोडही केला नाही. तर म्हटलं चला आता आल्याबरोबर तर व्हिडिओ शूटिंग करण्याची काही माझी कॅपॅसिटी नव्हती, खूप गर्दा पडलेला वगैरे होता. तर म्हणून म्हटलं आपण जो पहिला केलेला होता त्यालाच एडिटिंग करूया. तर हा व्हिडिओ मी अपलोड केला नव्हता, फक्त याचा शॉर्ट टाकला होता मी एक, तर पूर्ण दाखवावं म्हटलं. दोन दिवसापासून खूप ऊन पडलेलं आहे इकडे, काही पावसाचा काही खबरच नाही आहे. मस्त कुरकुरीत अशी भाजी भाकरी झालेली. मला ना अशी कुरकुरीतच भाकरी छान लागते, अशी मऊ भाकरी तर खायलाच नको वाटते.
मुलं कंटाळा करतात खायची भाकरी, पण अधूनमधून मी करत असते भाकरी. नाही खाली तरी मग कमिशन वगैरे देऊन खातात. तर इथे एक भाकरी रेडी झालेली आहे. प्रत्येक भाकरी खूप छान अशी फुगलेली आहे, मस्त टम्म भाकरी फुगते. ज्वारीचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ घातलं ना खूप छान भाकरी होते. आता तांदळाचं पीठ आणलं आहे मी महालक्ष्म्यांसाठी दळून. आता महालक्ष्मीचे फराळाचं वगैरे करण्यासाठी आपला व्हिडिओ पण करीन म्हटलं, पण वेळच मिळत नाही. घरातल्या कामातून तरी थोडाफार वेळ काढत असते आणि रेसिपी बनवतच असते. ते कसं व्हिडिओ एकटीनेच बनवायचा, एकटीनेच एडिटिंग करायचं आणि एकटीने शूट करायचं, ते फार अवघड जातं. खूप छान भाकरी झालेल्या, अगदी पातळ भाकरी झालेल्या आणि आपली भाजी पण इतकी सुंदर दिसते की नाही, दिसायलाच इतकी सुंदर दिसते तर खायला किती छान टेस्ट झाली असेल. चला मग तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपला व्हिडिओ शेअर करा. आजचा बेत मस्त झालेला, मस्त ज्वारीची भाकरी आणि शेपूची भाजी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चला पटकन जेवायला या मस्त गरमागरम भाकरी आणि शेपूची भाजी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.